नाही, कुठल्या शस्त्रक्रियेसाठी पैसे लागत नाही, अशा प्रकारची योजना आहे. ही योजना करायचा उद्देश असा आहे की जेणेकरून
मंत्री महोदय यांच्या हस्ते हा सत्कार स्वीकारावा.
आवडीची आणि अत्यंत जनतेपर्यंत पोहोचवणारी एक अशी योजना आहे, जेणेकरून
आपसे गुजारिश करता हूँ कि आप इस आयुष्मान संवाद में बढ़ चढ़ कर हिस्सा लें। जो भी आपके मन में अगर कोई आपको
आणि त्याच्यातून त्याचं जीवनमान कमी होतं, घरामधली शांती सुख.
चिखलात रुजलेल्या कमळाच्या फुलाचं सौंदर्य त्याला मान्य असावं. हो मित्र हो, चिखलात
योजना को और बेहतर बना सकें। धन्यवाद।
सर्व महाराष्ट्रातले सर्व नागरिकांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. अंत्योदयाचे लाभार्थी असतील, पिवळे रेशन कार्डचे असेल.
त्यासाठी एवढंच म्हणेन की मनाच्या हिंदोळ्यावर ज्याला स्वार होता यावं.
लोक त्यावेळेस या योजनेचा लाभ घेतात, त्यावेळेस किमान तुम्ही जुन्या गावातल्या आपल्या जवळच्या लोकांना, मित्रपरिवाराला सुद्धा आपण सांगितलं पाहिजे की तुम्ही आयुष्यमानचं कार्ड
पर जो बिना रुके अगर कोई काम चल सकता है तो शायद ये सारे आरोग्य मित्रों की वजह से है. और निष्पक्ष होकर कोई चीज को आगे पीछे नहीं कर कर ये लोगों ने जो काम यहाँ पर किया है, उसके लिए सब लोगों ने उनके लिए जोरदार तालियां बजाना चाहिए.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी आयुष्यमान कार्ड आवश्यक आहे. पण आयुष्यमान कार्ड सद्यस्थितीत जरी नसेल तरी पण नाही का आपल्याला डोमिसाईल म्हणा किंवा
किंवा कुठलाही व्यक्ती जर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये आला, एखाद्या व्यक्तीचा जर अपघात झाला, तर अशा या व्यक्तीला 1 लाख रुपयापर्यंत अपघात विमा उपचार त्या ठिकाणी अवलंबला जातो. बांधवांनो, फक्त हा 1 लाखाची योजना अपघातासाठी नाही, तर ज्या लोकांचं जनधन खात्यामध्ये त्यांनी आपलं खातं बँकेमध्ये काढलेलं आहे, त्या जनधन खात्यामध्ये सुद्धा प्रत्येक व्यक्तीचा 2 लाख रुपयाचा ॲक्सिडेंटल क्लेमचे प्रतिवर्षी 20 रुपयाचा इन्स्टॉलमेंट कापून घेतलेला असतो. मी स्वतः केंद्रीय ग्रामविकास समितीचा अध्यक्ष असताना हा विषय आमच्याकडे यायचा. मी अनेक राज्यांमध्ये विचारलो तर याच्यामध्ये क्लेमचं प्रमाण हे 4-5 टक्क्यापेक्षा जास्त नाही. जनौषधी केंद्र म्हणून आपण प्रत्येक त्या ठिकाणी केलेले आहेत की जेनेरिक औषधीचे केंद्र आपण सुरू केलेले आहे आणि आता काही ठिकाणी आपण बुलढाण्याला आपण अमृत स्टोअर सुद्धा मंजूर करून घेतलेला आहे. त्या जनधन खात्यातून जर 20 रुपयाचा इन्स्टॉलमेंट कटलेला असेल तर तो मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये किंवा एखाद्या अवयवाचं अपंगत्व आल्यास 1 लाखापर्यंतची मदत त्या पेशंटला विमा कंपनीकडून सहज मिळते. पण त्यांना हे माहीत नसते गरीब लोकांना, कारण की ही जी योजना आहे 9 तारखेला माननीय राष्ट्रपतीच्या हस्ते आपल्या देशातलं सगळ्यात मोठं जे आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, ज्याला आया म्हटल्या जाते, All India Institute of Ayurveda, याच्यामध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते आपण त्या आयुष्यमान औषधी केंद्राचं उद्घाटन येत्या 9 तारखेला आपण करणार आहोत.